तर त्याच्यात आता एक चार पाच मुद्दे आलेले आहेत, ते आपण जरा नीट बघूया. कारण आपण भर देणार आहोत तो जास्ती साधनेवरच भर देणार आहोत. नुसतं ह्या शास्त्रात काय त्या शास्त्रात काय पुस्तकात असं नको आहे आपल्याला. हे जरी असलं तरी जे ग्रंथ आपण आपल्या समोर ठेवलेले आहेत ते अद्वैत ग्रंथ आहेत, एवढं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. जे अद्वैत ग्रंथ म्हणजे ज्याच्यामध्ये अद्वैत बोध करून दिला जातो, म्हणजे उपनिषद, गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध ह्यासारखं. पोथ्या पुराण ह्याच्यात नाही आहेत, तर नुसते पारायणाचे ग्रंथ चरित्र असं नाही आहे. पण ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं हे समजेल आणि ते करून जीवाचं सार्थक जे आत्मदर्शनात होतं तिकडं कसं जाता येईल याविषयी मार्गदर्शन करणारे जे ग्रंथ असतात ते आपण बघतोय. कारण उपनिषद जरी म्हटली तरी त्याच्यामध्ये साधनेचा भाग कमी आहे, ज्ञानाचा भाग जास्त आहे. त्यामुळे एकदम ज्ञान सांगून उपयोगी नाही आहे. त्या तऱ्हेनं मनाच्या श्लोकापासून सुरुवात, पण मनाचे श्लोक म्हणजे पासून सुरुवात याचा अर्थ ते साधे आहेत असं नव्हे, सगळी उपनिषदं त्यात आलेली आहेत. त्यातला एक एक चरण जरी आपण आपल्या आपल्या जीवनात उतरवायला लागलो तरी जे आपल्याला हवं आहे तिथपर्यंत जाता येईल. कारण काय करावं इथं सांगितल्यापासून सुद्धा त्यांनी जे सांगितलंय शेवटी शेवटी दिसेना ज्यांनी त्याची शोधून पाय, हे जे सांगितलं आहे ते ध्यानाचेच साधन आहे. जे दिसत नाही आहे ते शोधायचं आहे. म्हणून इथं दासबोधात सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी जे म्हटलं आहे दृश्य जे आहे ते ओसरायचे, निरसावे, दृश्य निरसायचं आहे आणि अदृश्य परमात्मा जो आहे तो आपल्या ठाई पडायचा आहे. आणि त्यासाठी ध्यानाची साधना प्रमुख आहे. कारण सामान्यतः आपली इंद्रिय सगळी बहिर्मुख आहेत. डोळे काहीतरी पाहत असतात, कान काहीतरी ऐकत असतात, जीभ काहीतरी खात असते. आणि ते नुसतंच नाही, मन आणि इंद्रिय. आता काही वेळेला इंद्रिय पहिल्यांदा धावतात, मग पाठीमागनं मन धावतं, नाहीतर काही वेळा मन बाहेर त्या विषयाकडे धावतं आणि मग इंद्रिय त्याच्या पाठीमागं धावतात. आणि इंद्रिय आणि मन दोन्ही गेलं की त्या विषयामध्ये तो मनुष्य गुंतला. आणि आपल्याला तर साधनेच्या जर अंगाने जर काही करायचं असेल तर इंद्रिय बाजूला ठेवून किंवा इंद्रियांचा सुद्धा अंतर्मुख कसे होतील, मन अंतर्मुख कसं होईल हे आपल्याला बघायचं. त्यामुळे महत्वाची जी गोष्ट आहे ती जे मन आपल्या साधनेच्या आड येतं किंवा आत्मदर्शनाच्या आड जर काही येत असेल तर ते मनच येतं. कारण मन हे रजोगुणाच्या फांदी तरळतं असं म्हटलंय. वाया मन हे नाव, इथं स्वसमर्थाने मन हे नाथिले संती नाही निरोपिले. म्हणजे इथे नाथिलं आहे हे सुद्धा समर्थांनी स्पष्ट, म्हणजे मन या नावाची वस्तुता गोष्ट नाही आहे.
मूळ जो आत्मा आत्मरूप आहे तिथूनच जे जे काही आलेलं आहे तिथूनच मन आलेलं आहे. म्हणजे मना मनाचं मूळ ठिकाण काय आहे असं जर म्हटलं तर आत्माच मनाचं मूळ ठिकाण आहे. पण जन्म जन्म ते मन इतकं बहिर्मुख झालेलं आहे आणि विषयात गुंतलेलं आहे की त्या विषयांची ओढ जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत मन आत रमत नाही. आपल्याला इथं जे प्रश्न विचारलेले गेले की मन आत का रमत नाही, त्याचं कारण आपली विषयातली ओढ कमी होत नाही. मग आता विषय सेवन करायचेच नाहीत का? तोही काल आपण थोडा विषय घेतला. विषय त्याग ह्याच्यावर समर्थांचा संपूर्ण समास आहे. चालता बोलता खाता जेविता विषय त्यागी असं कोणी नाही आहे. देह आहे तोवर विषय सेवन करायला हवेत. तथापि आपल्या देहाला आवश्यक आवश्यक तेवढ्याच विषयांचं सेवन करून अनावश्यक विषयांचा त्याग म्हणजेच विषय त्याग. अनावश्यक लक्षात घ्या, जेवायला पाहिजे किती पाहिजे, आहार जरी घेतला तरी कोणता आहार पाहिजे, किती पाहिजे, काय प्रमाणात पाहिजे, देह धारणा होईल एवढाच आहार घ्यायचा आहे. त्या पलीकडे जिभेला काय हवं हे विचारायचं नाही. पोटाला काय हवं, शरीराला काय गरज आहे एवढं विचारा. आणि एवढं जर विचारलं तर खाण्याच्या पदार्थापैकी अर्धे पाऊण टक्के त्याच्यातला भाग जो असतो तो वेस्टेज असतो. जे आपण खातो त्याच्यातला एक तृतीयांश वेस्टेज, एक तृतीयांश डॉक्टरांचं पोषण करणारा आणि एक तृतीयांश फक्त आपल्या कामाचा असतो. मग आपण विचार करताना जेवढ्या आपल्या कामाचा आहे तेवढाच जर घेतला, आता डॉक्टरांची पोटं कशी भरणार त्याची काळजी आपण नको करायला. मग डॉक्टरांचं सुद्धा काम माझं नेहमी असे, मी डॉक्टर आहे आपल्याला माहिती असले तर आता करत नाही काही, पण डॉक्टरांचं काम सुद्धा खरं म्हणजे हेच आहे की आपल्याकडे येणारा पेशंट आजारी कसा पडणार नाही हे पाहणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आजारी पडल्यावर त्यांना औषध द्यायचं ते ठीक आहे, तसं नाही. फॅमिली डॉक्टर असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे की हे असं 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 करायला पाहिजे तर तुमची प्रकृती ठीक राहील. आणि आपण इथे इथं मनाचा संयमच पाहिजे ना. अमुक एक गोष्ट खायची नाही आहे, आता घरात केली तर आपणच करणार ना, आणि मग ते असं होत नाही, होत नाही म्हटलं म्हणजे काही होणार नाही. करायचं आहे असं पक्क ठरवलं होतं. मुलं जन्माला आली ती काय भजी खात आली का मिसळ खात आली, विचार करावा. त्या कसल्या बाटल्यातनं काय काय ते कोका कोला आणि पकवा, मला नावही माहिती नाहीत काय ते. हे पीत आली का दूध पाणी पीत आली, नॅचरल कुठलं आहे?
जे पेय नैसर्गिक आहे, पाणी आहे, दूध आहे, फार तर आपण ताक केलं, सरबत आहे म्हणा, बस नारळाचं पाणी, हे सोडून बाकीची जी आपण मोठी माणसंच घेऊन जातात मुलांना किंवा घरात त्या बाटल्या आणून ठेवतात, त्याच्या पुढे आणि बरंच आहे, ते न बोललेलं बरं. हे सगळं जे आहे ह्यांनी प्रकृती कशी चांगली राहणार आहे? साधं योग्य तो आहार, ज्याला सात्विक आहार असं भगवंतांनी म्हटलेलं आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे, असा जर तो घेतला असेल, कारण तो नुसत्या शरीरावर परिणाम करतो असं नाही, पण रजोगुणी तमोगुणी आहाराने मन आणखीन रजोगुणी होतं, मन आणखीन तमोगुणी होतं. तामस आहार सांगितलाय वरून, राजस आहार सांगितलाय, ते खायला लागलं की रजो प्रवृत्ती जास्तीच असते, नको त्या गोष्टी करायला लागतंय. आणि प्रवृत्तींच्या निवृत्तींच कार्याकार्ये भयाभये भगवद्गीतेनं सांगितलंय, कशामध्ये प्रवृत्ती असावी आणि कशापासून निवृत्ती असावी, काय कार्य आहे काय अकार्य आहे, हे जी बुद्धी ठरवते ती बुद्धी मन या आहारावर अवलंबून असते. त्यामुळे तिथंपासून सुरुवात केली पाहिजे. त्याच्या जोडीनं आपण काय वाचतो, आपण काय बघतो, आपल्या आजूबाजूला मंडळी कोण आहेत, त्यांच्यात आपला कुठला विचार बोलला जातो, नको त्या गोष्टीवर चर्चा किती होते, त्या सगळ्याचे परिणाम त्या मनावर होत असतात. आणि म्हणून साधकाला जास्तीत जास्त मौन सांगितलंय. पण मौन म्हणजे नुसतं तोंडाचं मौन नव्हे, विचारच येता कामा नाहीत, म्हणून नामस्मरण सांगितलंय. बघा, एकमेकाशी एकमेक निगडीत आहेत, असं बाजूला काढता येत नाही. ध्यान वेगळं, नाम वेगळं, कर्म वेगळं, तरी पूर्ण लक्ष आहे का आपलं एकाग्र? त्याचं कारण मनाची चंचल वृत्ती, मुळात चंचल, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम. अर्जुनाचा प्रश्न आहे सहाव्या अध्यायात, तू म्हणतोस कृष्णा मन ठेवायचं कसं राहणार? त्याला भगवंतानी उत्तर दिलं, अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अभ्यासाचा अर्थ ध्यानाचा अभ्यास, नुसतं पारायण करून होणार नाही, नुसत्या वया पाठ करून होणार नाही, अभ्यास, अभ्यासाला बसला पाहिजे. आणि वैराग्येण, वैराग्याशिवाय परमार्थाचा प्रवासच सुरू होत नाही. वैराग्य ह्याचा अर्थ देखील बाहेरचे जे विश्व सगळं आहे त्याच्यातला वैयर्थ लक्षात घेतला पाहिजे की कशासाठी आपण गुंततो इतक्या गोष्टीमध्ये, हे जाणार आहे. संसार करायचे पण किती त्या संसारात बुडायचं. मग तरी परमेश्वर मला असं वाटतं सध्या इतक्या काही घटना नैसर्गिक घडतायत की माणसाने सावध व्हावं.
नैसर्गिक आपत्ती आहेत, माणसाने निर्माण केलेल्या आपत्ती आहेत. आत्ता आपण आहोत, पुढच्या क्षणाला आहोत का नाही भरोसा नाही. तरी देखील त्या गोष्टीमध्ये, त्या संसारामध्ये, त्या संसारातल्या गोष्टीमध्ये इतके आपण गुंतलेलो आहोत की आत वळायचीच इच्छा होत नाही. हे जोपर्यंत होत नाही तर किती ध्यानाला जरी बसलात आणि सद्गुरूंनी किती डोक्यावर हात ठेवला, सद्गुरू जरी बसले तरी उपयोग होणार नाही. <laughs> आत आपणच वळायचंय ना. सद्गुरूंनी ध्यानाला बसून तुमचं होणार का काम? आणि असं जर कोणी सद्गुरू सांगत असतील, वत्सा मी ध्यान करतो तुझ्यासाठी, तू फिर सगळीकडे, न लावी ती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे. जर कोणी गुरु सांगत असतील की वत्सा तुझं सगळं मी बघतो आणि तू कर, काही म्हणजे सांगतात, काही खाल्लं तरी डॉक्टर जसे काही सांगतात, काही खा तुम्ही चालेल सगळं, कसं शक्य आहे? पेशंट जर बरा व्हायचा असेल तर काही खाऊन काही पिऊन कसं चालेल? पथ्य पाळायलाच पाहिजे. तसं आपल्याला जर साधना करायची असेल तर पथ्य पाळायलाच पाहिजे. बाकीचे काय करतात ते जर आपण करणार असलो मग सरळ सांगावं की नाही बुवा, हा मार्ग आपला नाही, सोडून द्यावा. मनाची फसवणूक नाही करायची. एकीकडे डोळे मिटून बसायचं, मग त्याचं काय झालं बघून घेईन, त्याचं उठू द्या ध्यानातनं, आता वेळ ठरली आहे म्हणून मी ध्यानाला बसलोय, पण होऊ दे एवढं ध्यान, मग बघतो काय ते. कसं ध्यान शक्य आहे? त्यामुळे ध्यानात मन जर लागायला हवं असेल तर बाहेरचं सगळं अंडरस्टँडिंग आलं पाहिजे. एखादी घटना घडली, कशा तऱ्हेने आपण स्वीकारतो. भोग आले, काही शारीरिक भोग असतात, काय अनेक असतात भोग, विचार केला पाहिजे. दोन चार गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. परमेश्वराच्या घरी अन्याय नाही. जे काही फळ आपल्या वाट्याला येतं ते आपल्या कर्माचं फळ असतं. आणि ह्याच जन्माचं असं नाही, जन्म जन्मांची कर्म जी असतात ती जेव्हा फलद्रूप होतात त्यावेळा ते आपल्याला दिसतं. काल खाल्लेलं आज पचलं नाही की आपण सांगू शकतो काल खाल्ल्यामुळे आज दिसतं. पण कित्येक आजार असे असतात हिंड लपलेले असतात, आपल्याला कळत नाहीत किती दिवस आपल्या शरीरात पोखरतायत ते, आणि मग एक दिवस ते बाहेर पडतात, आपल्याला वाटतं असं कसं झालं, एकदम झालेलं नाही. आपण जे जे काही करत आलेलो आहोत त्याचा हा परिणाम आहे. हे अंडरस्टँडिंग पाहिजे. आणि त्यामुळे आलं एखादं दुखणं तर कुणालाही बोल न लावता आपण ते शांतपणे स्वीकारलं पाहिजे. माझ्याच कर्माचं हे फळ आहे, ठीक आहे, आलंय ना, त्याचाही उपयोग मी साधनेसाठी करून घेईन. काल आपल्याला मी सांगितलं थोडंसं त्याच्यात. त्यामुळे ध्यानाला बसल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटल्याप्रमाणे पुढील पैस पारुखे मागील स्मरावे तेही ठाके, ऐसी सरी सीए भूमिके समाधी राय. ध्यानाला बसल्यानंतर भविष्याचा चिंता करत बसायची नाही आणि पूर्वीचं काय झालं ते आठवत बसायचं नाही. आपण बसलो रे बसले की शाळेत असताना काय झालं होतं, कॉलेजमध्ये काय झालं होतं, शेजारी काय झालं. आता ध्यानाला बसलोय ना आपण, मग आता मागचा विचार करायचं काय कारण आहे? पण जसं ते सांगितलं, दृष्टीस लागली सवय जे दिसेल ते पाहावे, तसं मनालाही सवय लागली. इथं असलेले एकदम अमेरिकेत जातं, कोणतरी आपलं तिथं आहे म्हणून. आणि मनाचा वेग कशापेक्षा सांगितला, वायूचा वेग नाही, प्रकाशाचा वेग नाही, त्याच्यापेक्षा जोरात वेग आहे त्याचा. मना क्षणात इथं आहे तर क्षणात तिथं आहे. तर त्या मनाला धरण्यासाठीच ध्यानाची प्रक्रिया सांगितली. श्वासाबरोबर मन कसं धरायचं आणि ते चिदाकाशात नेऊन इथं लीन कसं करायचं. पण ही जी प्रक्रिया आहे ही अशी काय बऱ्याच लोकांच्यात सांगता येत नाही. जसं डॉक्टर आहेत, ऑपरेशन जर करायचं झालं तर चौकात उभं राहून ऑपरेशन करता येत नाही, त्याला ऑपरेशन थिएटर पाहिजे, ती सगळी शुद्धता पाहिजे, ते सगळं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आणि एकच ऑपरेशन एका वेळा करता येते, एकदम पाच पंचवीस नाही. इथं फार तर आपण दोन पाच लोकांना सांगता येईल ती प्रक्रिया, तरी सुद्धा <clears throat> अनुग्रहाच्या वेळेला ते शक्ती संक्रमण होत असतं. आणि शक्ती संक्रमण होतं ते सद्गुरू असतील तर, त्यांच्यामध्ये तर ती शक्ती असेल तर ते संक्रमित करणार. त्यामुळे गुरु दिसती ह्याच्यामध्ये जसं आहे, गुरु पुष्कळ आहे. समर्थांनी त्याच्यावर स्पष्ट सांगितलंय कुणाला सद्गुरू म्हणायचं कुणाला म्हणायचं नाही, ओळखलं पाहिजे. सद्गुरूंची लक्षणं वगैरे मी सांगत बसले तर आजचा विषय संपणार नाही, पण सगळं त्याच्यात सांगितलं. ज्ञान, वैराग्य आणि भजन, स्वधर्म, कर्म आणि साधन, हे सगळे जे सद्गुरूंची लक्षणं आहेत अशी त्याच्यामध्ये जर असतील तर सद्गुरू ओळखावे. त्यांच्या समोर बसून त्या विशिष्ट वेळेला अनुग्रह दिला जातो आणि त्यावेळा ती शक्ती ऊर्ध्वगामी करण्याचं सामर्थ्य सद्गुरूंच्यात असतं. अर्थात ग्रहण करण्याची शक्ती शिष्याची असावी लागते. कारण काही वेळा असा अनुभव येतो की अनुग्रहाच्या वेळेलाच त्याला उन्मनावस्था येते किंवा शक्ती जागृत होते, त्याची क्रिया इकडे सुरू होते. काही ना वर्षोवर्ष लागतात, पण बी टाकलं गेलं किंवा शक्ती त्याला स्टिम्युलस ज्याला म्हणतो ती शक्ती जागृत केली जाते. पण ज्याला गुड कंडक्टर किंवा बॅड कंडक्टर आपण म्हणतो तसं उष्णता आहे, काही जण धातू चटकन उष्णता पकडतात, काहींना वेळ लागतो. तसं प्रत्येकाची ग्रहणशक्ती ह्या जन्मात, मागच्या जन्मात, त्याच्या मागच्या जन्मात काय योगाची साधना योगाची साधना त्यांनी केली असेल त्याच्यावर ध्यान अवलंबून आहे. पण एखाद्याने जर असं म्हटलं की नाही योगाची साधना, आम्ही नामानेच जाऊ, तसं होत नाही. तसं कारण नामाने जरी सुरुवात केली तरी परत त्या स्थितीतच जावं लागतं.
जे समर्थांनी सांगितलंय तसं शून्य अवस्था यायलाच पाहिजे. त्याला महाद्वार म्हटलेलं आहे. ते महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे. आपण महाद्वार म्हणजे देवळाच्या दारात जातो आणि देवाचं दर्शन घेतो, असं ते महाद्वार नाही आहे. ध्यानामध्ये निर्विचार अवस्था यायला पाहिजे, नो माइंड स्टेट. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे ध्यान नव्हे, कारण कॉन्सन्ट्रेशन म्हटलं तर आपण कादंबरी वाचताना अगदी कॉन्सन्ट्रेट होऊन कादंबरी वाचत असतो, किंवा टी व्हीवरची सिरियल बघताना कुणी हाका मारल्या मुलाने तरी थांब रे जरा, ते बघूया. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन म्हणजे Meditation नव्हे, कॉन्टेम्प्लेशन म्हणजे Meditation नव्हे. कॉन्टेम्प्लेशन म्हणजे चिंतन, त्याच्यात देखील मन आहे. हे कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्टेम्प्लेशन मध्ये मनाचं अस्तित्व आहे आणि ध्यानामध्ये मनच नाही अशी अवस्था यायला लागते. म्हणजे पहिल्यांदा मन, मनाचा लय, पुढे मनाचा नाश. समर्थांची याच्यात एक ओळी, आता मी काय सांगितलं त्याच्यात खुणा पुष्कळ करून आणल्या मी, परंतु एका तासात सांगणं अवघड आहे सर्व. ते मनाचा नाश म्हणजे त्याच्यात त्यांनी एका ठिकाणी म्हटलंय त्यांनी की मन नाहीसं करायचंय पण पुन्हा मनपणाने उरायचंय. आता हे जे अर्थ आहेत नाही कळणार नाहीत आपल्याला. किती वेळा जरी तुम्ही पारायण केलं तरी त्याचा अनुभवच घ्यायला पाहिजे की मन लय तर करायचंय, पुन्हा मन उरायचंय कसं. संतांना मन असतं का नाही? मग मनोनाश झाला म्हणतो मन असतं म्हणजे काय, हा पुन्हा बारकावा आहे. त्यामुळे आता आपण एवढं लक्षात ठेवूया की मन आत्मदर्शनाच्या आड येत असतं, कारण ज्ञान आता आहेच आत्मा, आणायचं नाही कुठून, किंवा तिकडून विमानाने यायचे भगवंत किंवा ते ज्ञान, असं नाही आहे, आत आहेच. मग काय झालेलं आहे, ते आवरण झाकून गेलेलं आहे. सूर्यावर जसे ढग यावेत ना तसं आपलंच ज्ञान, पण आपल्याला माहिती नाही. नाभीत कस्तुरी असता जवळी हिंडे रानोमाळी मृग जैसा. नाभीतच कस्तुरी आहे पण हिर हरण वास कुठून येत्या बघत फिरतोय सगळीकडे. तसंच आपण करत असतो, आपल्याजवळ आहे आणि आपण हिंडत राहतो. या देवळात जातात, त्या देवळात जातात, इकडं फिरतात, तिकडं फिरतात. मग कोणीतरी जर सद्गुरू भेटले सांगितलं तरी आपला रजोगुण कमी बसतो कुठे एका ठिकाणी. सद्गुरूंनी खूप सांगितलंय, ठाईच बैसोनी करा एकचित्त सांगितलं, ठाई बसतो का आपण? बघा विचार करा. आणि ठाई बसल्यासारखं केलं तरी मन फिरत राहतं. मनाला शांत राहायची सवय नाही, देहाला स्वस्थ बसायची सवय नाही. वस्तुतः परमार्थाची साधना करायची म्हणजे फिरायचं नाही आहे काही.
आपल्याच ठिकाणी आहे. ग्रंथ वाचन सुद्धा किती करायचं, जेवढं आपल्याला कळायला हवंय तेवढं करायचं. आज हे वाचलं, उद्या ते वाचलं, परवा ते वाचलं, अवघा बोकाणा भरला. मी सांगते ना, हे जरी म्हटलं आपण, हे सात हजार सातशेच्या वर ओव्या आहेत दासबोधात, त्याच्यातलं आम्ही हे थोडे म्हणून काढले सातशे ओव्या, छोटं पुस्तक काढलेलं आहे. त्यामध्ये उद्देश हा की एवढं पुरे साधनेच्या अंगाने, पण ह्यातलं सुद्धा खरं जर सांगायचं तर एक किंवा दोन ओव्या देखील पुरेत. तर तीच रिपिटेशन आहे. पुन्हा पुन्हा जरी आपण बघायला गेलो तरी एक ओवी जरी आपण बघितलं, मी आता इथं काही ठिकाणी थोडंसं खुणे करून ठेवली बघा, आता तुम्हाला सांगते, याच्यात म्हटलंय ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकाश, मग परमात्मा परेश अनन्य व्हावे भजावा. एक ओवी पुरे, सगळा परमार्थ आला त्याच्यात. काय सांगितलं त्यांनी? प्रकृतीचा निरास करा. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना प्रकृतीत आली आहे, सगळी इंद्रिय मन बुद्धी सकट सगळं जे जे काही दिसताय, भासताय, करतोय, सगळंच्या सगळं प्रकृतीत आलेलं आहे. या प्रकृतीचा निरास करण्यासाठी विवेके वारावा, ती प्रकृती बाजूला काढली, मग परमात्मा परेश आहेच आहे, त्याला अनन्य भावे भजावे, संपलं. काही एवढ्या ओव्यांची गरजच नाहीये. म्हणून या सुद्धा सकाळी बसल्या बसल्या अशा काही काही ओव्या काढल्या आहेत. आता याच्यावर कुणाकडून सगळं सांगत नाही, पण सगळ्यामध्ये सांगायचं जे समर्थान आहे, सारासार त्या सार शोधन म्हणून जो आहे ना, त्याच्यात त्यांनी तेच सांगितलंय, दृश्य विश्व जे आहे ते ओसरायला पाहिजे. ध्यानामध्ये दृश्य बंद करायचं, पहिल्यांदा डोळ्यांनी बंद करायचं, पण डोळ्यांनी बंद केलं तरी आपण मनाने चित्र पाहत बसतो, आणखीनच पाहतो. डोळे मिटले की आणखीन विचार सुरू होतात. हे बघा, साधं गोष्ट आहे. परमेश्वरास ओळखिले, आपण कोण असे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे, संपलं. परमेश्वर कोण आहे, कसा आहे परमेश्वर? निर्गुण निराकार अनंत अपार, सगळीकडे भरलेला आहे. कळलं आपल्याला, सूक्ष्म आहे. मी कोण आहे? देह नव्हे, जीव नव्हे. मग ज्याच्या अधिष्ठानावर देह काम करतो आहे ते जे निर्गुण निराकार आत्मरूप आहे तोच मी आहे. मग बाहेर जी परमात्म्याची लक्षणं आहेत तीच आत्म्याची लक्षणं आहे, त्या दोन्हीशी अनन्य झाला, संपलं काम. मग इतकं सोपं असताना का होत नाही? आत वळतच नाही आपण. वस्तुतः आत जर वळलो तर दुसरीकडे कुठं जायला ठिकाणच नाहीये. आत वळला की तिथंच जाणार आहे. पण आपण नुसतं जरी बसलो ना तरी.